भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की संजय राऊतला अजून काही पंतप्रधान कार्यालयाचा सल्लागार केलेला नाही. पंतप्रधानांना नीट माहीत आहे की कधी कुठे जायचं, काय उपाययोजना करायच्या. मोदी फिरत असतील तर त्यांचे कौतुक हे व्हायला पाहिजे. 2.5 वर्ष घरात उबवला त्यांचा नेता घरात बसून असतो. त्यांच्या नेत्याकडून कुठलीही अपेक्षा नाही. मोदी हे लोकाभिमुख नेते आहेत, त्यांच्यामुळे ते फिरत आहे. त्यांचा करिश्मा हा आमच्यासाठी फायद्यात असेल तर त्यांच्या पोटात दुखण्याचे कारण काय, असं देखील प्रवीण दरेकर यांनी म्हटलं आहे.
ठिकाणी चीनने घुसखोरी केली, अशा ठिकाणी देखील पंतप्रधानांनी जावं असं संजय राऊत.
संजय राऊतला अजून काय सल्लागार पंतप्रधान कार्यालयाचा किंवा पंतप्रधानांचा नेमलेला नाहीये. पंतप्रधानांना नीट माहीत आहे कधी कुठे जावं आणि कशी उपाययोजना करावी.
तर आपल्या मतदारसंघातील आज अनेक भाजप कार्यकर्ते असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील, हे ठाकरे गटामध्ये प्रवेश करतात.
भाऊ, आज बोरीवली परिसरामधून
हे बघा, असे चिटूर पुटूर कोण कुठे जात असतात, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वावरचा विश्वास ठेवून ओघ लागलाय. आपण बघताय मिलिंद देवरांनी प्रवेश केला आणि हजारोच्या संख्येने येणाऱ्या काळात प्रवेश करतील. त्याच्यामुळे आता कोणतरी एखाद दुसरा गेला त्याचं भांडवल करत बसण्यापलीकडे यांच्या हातात काय नाहीये. मला माहित नाही कोण गेलं किंवा जाणार.
लास्ट पत्ता. भाऊ, मनोज जरांगे 20 तारखेला मुंबईत यायला ठाम आहेत का? मनोज जरांगे मुंबईत येण्याचा उपोषणासाठी ठाम.
मनोज जरांगे.
नाही, एक लक्षात ठेवा, मुंबईचं स्वास्थ्य ते वातावरण कोणी येण्याने बिघडणार असेल तर सरकार त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेईल. मनोज जरांगेंनी त्या ठिकाणी त्यांच्या आंदोलनाच्या मागे सर्व मराठा समाज आहे, सर्व पक्ष आहेत, सगळे नेते आहेत. पण कुठलंही आंदोलन हे आतताईपणा करून त्या ठिकाणी होत नसतं. सर्व लोक त्यांच्या पाठीशी आहे, सरकार त्यांच्या भूमिकेशी सहमत आहे. कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे, न्याय दिला जाणार आहे. आणि थोडं सबुरीने घ्यावं, त्यांच्या मागण्यांप्रमाणे सरकार त्या ठिकाणी सकारात्मक सर्व गोष्टींवर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
घ्या रे आपापलं, कोणाचा गंगा.